GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
शिक्षणाने व्यक्तीचे आयुष्य बदलते, समाज प्रगत होतो आणि भविष्य घडते. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा विचार खेड्यापाड्यात रुजवण्यासाठी माळ बोरगाव येथील उच्च शिक्षित डॉक्टर दाम्पत्याने समाजप्रबोधनाचा आदर्श उपक्रम राबवला आहे. डॉक्टर गंगासागरताई पुंडलिक आमले व डॉक्टर पुंडलिक गोमाजी आमले यांनी संक्रांतीच्या सणानिमित्त तिळगुळासोबत ज्ञानदान ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवली. भारतीय संस्कृतीतील सणांचा सामाजिक परिवर्तनासाठी प्रभावी उपयोग करता येतो, या भूमिकेतून आमले दाम्पत्याने पारंपरिक तिळगुळ घ्या, गोडगोड बोला या प्रथेला नवा आशय दिला. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात केवळ वाण देण्याऐवजी गावातील महिला, सासू सुना तसेच लहान मुलांच्या हातात महापुरुषांची प्रेरणादायी पुस्तके देण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विविध समाजसुधारक तसेच प्रतिकूल परिस्थितीवर मात करून IAS झालेले डॉक्टर राजेंद्र भारूड यांच्या जीवनावर आधारित पुस्तके वितरित करण्यात आली. शिक्षण, संघर्ष, आत्मनिर्भरता आणि आत्मविश्वासाचा संदेश थेट घराघरात पोहोचावा, हाच या उपक्रमामागचा मुख्य उद्देश होता. यावेळी बोलताना डॉक्टर गंगासागरताई आमले म्हणाल्या, शिक्षणामुळेच आमचे आयुष्य घडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आमचे आदर्श आहेत. त्यांच्या विचारांनी आमच्या जीवनाला दिशा दिली. त्यामुळे गावातील प्रत्येक गरिबाचे लेकरू शिकले पाहिजे, सक्षम झाले पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे. स्पर्धेच्या युगात ग्रामीण भागातील विद्यार्थी मागे पडू नयेत. त्यांच्यात वाचन संस्कृती रुजावी, आत्मविश्वास वाढावा आणि शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी, या व्यापक सामाजिक जाणीवेतून आमले दाम्पत्य गेल्या अनेक वर्षांपासून विविध उपक्रम राबवत आहे. त्यांच्या या उपक्रमाचे गावकऱ्यांकडून सर्वत्र कौतुक होत असून सण म्हणजे केवळ उत्सव नव्हे, तर समाज प्रबोधनाचे प्रभावी माध्यम हा संदेश ठळकपणे पोहोचला आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.